युती धर्म पाळला नसता तर तुम्ही नगरसेवक झाले नसते, शहर प्रमुख पद्माकर पाटील यांचे राजेश पारठे यांना सडेतोड उत्तर. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा कार्यकर्ते आणि खालापूर नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष राजेश पारठे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या गावभेट दौऱ्यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका करताना युती धर्म पाळला नाही असे वक्तव्य केले. त्यांच्या टीकेला सडेतोड उत्तर देण्यासाठी शिवसेनेच्या खालापूर शहर प्रमुख पद्माकर पाटील यांनी पत्रकार परिषद घेत पारठे यांना, जर आम्ही युतीधर्म पाळला नसता तर तुम्ही निवडून तरी आले असता का? तुमच्याकडे आमदार महेंद्र थोरवे यांच्या विरोधात बोलायला कोणताही मुद्दा नसल्याने काहीही बरलत बसू नका. 25 वर्षात जेवढी विकास कामे झाली नाहीत ती आमदार महेंद्र थोरवे यांच्या कार्यकाळात झाली आहेत, असे विविध विषयांवर चांगला समाचार घेतला.
पाटे खालापूर नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष होते. त्यावेळेस 2021ला नगरपंचायत, ग्रामपंचायत, नगरपंचायतीची ज्यावेळेस 2021ला एक काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेची युती म्हणून आपण या ठिकाणी लढलो होतो 2021ला, त्याप्रमाणे त्यांना प्रभाग क्रमांक 5मध्ये आपण उमेदवारी दिलेली होती. तर त्या प्रभागामध्ये शिवसेनेचे मतदार जास्त असताना सुद्धा आपण त्यांना त्या मतदारसंघामध्ये निवडून आणलेलं आहे आणि ही किमया सन्माननीय आमदार साहेब महेंद्रशेठ थोरवे यांच्या माध्यमातूनच झालेली आहे. आणि राहिल्या त्यांच्याकडून जो प्रश्न उपस्थित केलेला होता की युती धर्म पाळला गेला की नाही, तर मुळात जर युती धर्म जर पाळला नसता तर तुम्हाला नगरसेवक म्हणून निवडून आणणं हे युती धर्म पाळण्यासारखंच आहे. त्यानंतर युती धर्म म्हणून युतीच्या माध्यमातून उपनगराध्यक्ष म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी नगरपंचायतीमध्ये आपण रुजू केलं आणि ही किमया सर्व आमदार साहेबांच्या माध्यमातूनच त्यांना केलेली आहे. आत्ता झालं काय की विरोधकांकडे कुठलेही प्रश्न उपस्थित नाही आहेत आणि कोणत्याही प्रकारचे त्यांच्याकडे विरोधकांकडे आमदार साहेबांच्या भूमिकेला विरोध करण्याचं काही सामर्थ्य नाही आहे. आणि असं असताना विनाकारण स्टेटमेंट देणे आणि विरोधात काहीतरी अफवा करणे, माननीय आमदार साहेबांच्या माध्यमातून गेली 2.5 वर्षामध्ये जी गेली 25 वर्षे कामं झाली नाही, 25-50 वर्षाच्या माध्यमातून जरी कामं झाली नाहीत, ती कामं आमदार साहेबांनी नगरपंचायतीमध्ये जी कामं केलेली आहेत ती अभूतपूर्व आहेत. जवळजवळ 14 कोटीचा फंड या खालापूर नगरपंचायतीमध्ये त्यांनी या ठिकाणी आपल्या खालापूरवासियांना देऊन विकास कामांचा गंगाजल इथं हे केलेली आहे, विकास कामाची गंगाजल कामांच्या रूपाने स्थापित केलेली आहे. आणि असं असताना खालापूर नगरपंचायतीमध्ये पाण्याचा मोठा हे आहे, तुटवडा आहे. आणि असं असताना आमदार साहेबांच्या माध्यमातून 28 कोटीची वॉटर स्कीमची योजना या ठिकाणी मंजूर करून खालापूर नगरपंचायतीमध्ये पाण्याचा प्रश्नसुद्धा या ठिकाणी सोडवणार आहेत. आणि अशी अनेक कामं केली असताना विरोधकांना दुसरा कोणताही प्रश्न उपस्थित करता येत नसल्यामुळे त्यांनी विनाकारण युती धर्माचा मुद्दा पुढे करून या ठिकाणी त्यांनी हे केलेलं आहे. त्यामुळे आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून स्पष्ट करतो की विरोधकांनी आपण आपल्या विकास कामाच्या याला विकास कामाला अनुसरून आपण या काही हे करत विरोध करत असाल तर करा, अन्यथा आमदारांच्या झालेल्या विकास कामाला तुम्ही काही उत्तर देऊ शकत नाही म्हणून ही काहीतरी थातूर मातूर प्रश्न उपस्थित करतात आणि या प्रश्नाचं मी खंडन करतोय. आणि राहिलं विषय शिवसेना, आपण स्टेटमेंट दिली की शिवसेना या इथे संपवली, तर या ठिकाणी शिवसेना ही आबाधित आहे. गेली 40-50 वर्षापासून शिवसेना आबाधित आहे, ही संपवण्याचा कोणाचं हिंमत नाही आहे. आत्तापर्यंत खालापूर नगरपंचायतीच्या माध्यमातून प्रथम नगरोद्यान विकास योजनेच्या अंतर्गत 1 कोटी 73 लाख म्हणजे 2021-22च्या या याच्यामध्ये जवळ 1 कोटी 73 लाखाची कामं या नगरपंचायतीमध्ये झाली. त्यानंतर 1.5 कोटीची कामं आमदार साहेबांच्या माध्यमातून झाली. त्यानंतर आता जवळजवळ 10 कोटीची कामं या ठिकाणी प्रस्तावित कामं चालू आहेत. त्यामुळे आणि खालापूर नगरपंचायतीला जो पाण्याचा प्रश्न भेडसावतोय तो प्रश्न आता मार्गी लागणार आहे. जवळजवळ 28 कोटीच्या रकमेची योजना या ठिकाणी मंजूर झालेली आहे. आता टेंडर प्रोसेस बाकी आहे. म्हणजे जो खालापूरचा प्रश्न आहे तो आता निकाली निघणार आहे.